सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या या शुभमंगल दिनी सर्वप्रथम सर्व श्रद्धांचं मूर्त स्वरूप राजे श्रीमंत श्री शिवछत्रपती आणि आई तुळजाभवानी यांच्या चरणी मानाचा मुजरा. जळगाव तालुका मालेगाव निवासी श्री व सौ परशुराम आधार आहिरे यांचे सुपुत्र चिरंजीव राज, अंबासन निवासी श्री व सौ रवींद्र राजाराम भामरे यांची सुकन्या तृप्ती यांच्या मंगल शुभविवाह सोहळ्यात आपले हार्दिक हार्दिक स्वागत. अक्षदांच्या सुखद वर्षावाने, सनईच्या मंजूळ स्वरांनी, अक्षदांच्या सुखद वर्षावाने, सनईच्या मंजूळ स्वरांनी, सप्तपदीच्या सात प्रदक्षिणांनी आणि मंगळसूत्राच्या पवित्र बंधनाने पार पडणाऱ्या या मंगल प्रसंगी वधूवरांना आपल्या आशीर्वादाचं पाठबळ मिळावं हे त्यांचं भाग्य. आजचा विवाह सोहळा ना प्रत्येकाच्या हृदयात साठवून घ्यावा असाच आहे. या विवाह सोहळ्यात आपल्या पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवर पाहुणे आवर्जून उपस्थित आहेत. आप्तेष्ट व नातेवाईक यांचीही साथ आहे. सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. लग्न म्हणजे आयुष्याच्या वळणावरचं सुखद स्वप्न. लग्न म्हणजे आयुष्याच्या वळणावरचं सुखद स्वप्न. दोन मनांचं, दोन कुटुंबांचं, दोन संस्कृतींचं अतूट बंधन. हे बंधन निभावताना राज व तृप्ती यांच्यावरही जबाबदारीचं बंधन येत आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांच्या हातून फक्त कुटुंबाचीच नव्हे तर कुटुंबासोबत गाव, समाज व राष्ट्राचीही सेवा घडावी. सर्व उपस्थितांनो, जळगावच्या आहिरे कुटुंबाच्या जगात आजपासून तृप्ती रास सुरू होत आहे. त्यांचं हे नातं दोन्ही कुटुंबात आनंद, गोडवा आणि यश यांचा सुगंध पसरून टाकेल यात कुठलीही शंका नाही. हे कार्य सुखरूप पार पडावं ही श्रींची इच्छा. तृप्तीची मोठी बहीण म्हणून माझ्या मनात शेवटी एक विचार येतो.
फले फुले हे बाग दुआ कर रहे हैं हम, फले फुले ये बाग दुआ कर रहे हैं हम, ए मालिक तेरा, ए मालिक तेरा फर्ज अदा कर रहे हैं हम, फर्ज अदा कर रहे हैं हम. पाला था सो जतन से जिसे, पाला था सो जतन से जिसे आज तक, उसी कलेजे के टुकड़े को जुदा कर रहे हम, जुदा कर रहे हम. धन्यवाद.